नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sandeep shinde आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मुलांनो, एन एम एस परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे जे एम सी क्यूज आहेत, आम्ल व आम्लारी ओळख या पाठातील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मुलांनो सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे बघा मुलांनो, खाली दिलेल्या पर्यायातून ढोकळा मऊ, हलका व सच्छिद्र बनविण्यासाठी अचूक पर्यायाची निवड करा. ठीक आहे मुलांनो, बघा यामध्ये पहिलं ऑप्शन आहे N A H C O three. पहिलं ऑप्शन काय आहे बघा no, N A H C O three. आता हे N A H C O थ्रीला काय म्हटलं जातं बघा, ह्याचं रासायनिक नेम, केमिकल नेम काय याचं, सोडियम बायकार्बोनेट. काय याचं नाव आहे, सोडियम बायकार्बोनेट, सोडियम बायकार्बोनेट. ठीक आहे, सोडियम बायकार्बोनेट त्यालाच आपण खाण्याचा सोडा देखील म्हणतो, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर. ठीक आहे, लक्षात. त्याच्यानंतर दुसरा पर्याय N A two C O three, ह्याचं केमिकल नेम आहे sodium carbonate. Sodium carbonate washing soda याला म्हटलं जातं, वॉशिंग सोडा. ठीक आहे बाळांनो, त्याला सोडा ॲश देखील याला म्हटलं जातं, सोडा ॲश. ठीक आहे बघा मुलांनो, तर थर्ड ऑप्शन या ठिकाणी काय बघा मुलांनो, third option C A O H taken twice आणि fourth one N A C L. तर करेक्ट ऑप्शन काय येईल बघा नो, करेक्ट ऑप्शन तर बघा करेक्ट ऑप्शन आहे N A H C O three, sodium bicarbonate, खाण्याचा सोडा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, next question, question number two, फसफसणाऱ्या शीतपेयांमध्ये dash dash आम्ल वापरतात. दोन हजार वीस साली हा क्वेश्चन आलेला आहे. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे बघा मुलांनो, कार्बोनिक आम्ल त्या ठिकाणी वापरलं जातं. कोणतं रे बघा नो, कार्बोनिक आम्ल. कार्बोनिक आम्ल हे फसफसणाऱ्या शीतपेयांमध्ये वापरलं जातं. याचं रासायनिक सूत्र आहे H two C O three. लक्षात, H two C O three carbonic आम्ल. येस, थर्ड वन बघा मुलांनो, यानंतरचा थर्ड क्वेश्चन, हां, जास्वंद या वनस्पतीचे वैज्ञानिक नाव कोणते? बघा मुलांनो, हा क्वेश्चन आपल्याला बायोलॉजीमधला आहे, या ठिकाणी चुकून आलेला आहे या आम्ल व आम्लारी पाठामध्ये, पण अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये एक मार्काचा क्वेश्चन या वैज्ञानिक नावावर शंभर टक्के असतो मुलांनो, त्यामुळे हा क्वेश्चन अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी आपण पाहायचा आहे. बघा, scientific name of China rose, तर सायंटिफिक नेम चायना रोजचं काय तर बघा मुलांनो, चायना रोजचं सायंटिफिक नेम आहे हिबिस्कस रोजा सिनेन्सिस. हिबिस्कस रोजा सिनेन्सिस हे चायना रोजचं काय मुलांनो सायंटिफिक नेम आहे. आता बघा कॅनिस फॅमिलियारिस, कॅनिस फॅमिलियारिस कोणत्या प्राण्याचं त्या ठिकाणी सायंटिफिक नेम आहे बघा, तर कुत्रा, डॉग, कुत्रा या प्राण्याचं सायंटिफिक नेम आहे. ओके, यानंतर बघा मुलांना गाय, बोस टॉयरस हे गाईचं सायंटिफिक नेम आहे. स्वर्गम व्हल्गेर ज्वारी या वनस्पतीचं, ज्वारीचं हे काय आहे, सायंटिफिक नेम आहे. बघा मुलांना सायंटिफिक नेम खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला क्वेश्चन कोणताही कशाही रीतीने जर आला तरी या ठिकाणी आपण चारही ऑप्शनचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, बघा आता यानंतर हा करेक्ट ऑप्शन याचं काय वागण्याचं correct option Hibiscus rosa sinensis. Okay, next question वागानो बघा या ठिकाणी चौथा, आम्ल आम्लविरोधक औषधांमध्ये डॅश डॅश रसायन वापरतात. N H four O H, N A O H, M G O H, taken twice, K O H. तर बघा मुलांनो यामध्ये मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, बघा बघा मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम बघा मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड या ठिकाणी आम्लविरोधक औषधांमध्ये रसायन म्हणून वापरतात. यालाच मिल्क ऑफ मॅग्नेशिया म्हटलं जातं बघा, milk of magnesia, milk of magnesia म्हटलं जातं. खूप महत्त्वाचा आहे क्वेश्चन. हा ठीक आहे, लक्षात बघा. यानंतरचा क्वेश्चन बघा मुलांनो, पाचवा क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला आहे. याचं करेक्ट ऑप्शन बघा एम जी ओ एच, हा M G O H taken twice, magnesium hydroxide. हा बघा बघा मुलांनो, यानंतर आपला पुढचा जो क्वेश्चन आहे तो आहे क्वेश्चन क्रमांक पाच. पुढीलपैकी अचूक जोडी कोणती? पुढीलपैकी अचूक जोडी, correct pair from the following. बघा N A two C O three उदासीन हा बेसिक साल्ट आहे, N A two C O three basic salt. Sec second option C A O calcium oxide हा स्ट्रॉंग बेस आहे, अल्कलाईन आहे. ओके, त्यानंतर के सी एल उदासीन हा neutral, K C L neutral. Fourth option आहे एस ओ टू आम्लारी धर्मी. तर आपल्याला करेक्ट पेअर यामधून निवडायचं आहे. तर मग बघा मुलांनो, potassium chloride K C L, K C L जो आहे पोटॅशियम क्लोराईड याची ही अचूक जोडी आहे. पोटॅशियम क्लोराईड हा न्यूट्रल असतो या ठिकाणी सांगितले. आपण एस ओ टूचं जर उदाहरण पाहिलं, एस ओ टू हा ॲसिडिक आहे बघा वागांनो, ॲसिडिक ॲसिडिक आहे. C O O C A O हा अल्कलन आहे, बेसिक अल्कलाईन, ठीक आहे, स्ट्रॉंग बेस आहे, अल्कलाईन बेसिक आहे. आणि यानंतर N A two C O three सुद्धा हा बेसिक साल्ट आहे बघांनो, हा सुद्धा बेसिक साल्ट आहे. ओके, मग म्हणून करेक्ट ऑफ करेक्ट पेअर म्हणले बघा, करेक्ट पेअर, मग correct pair K C L potassium chloride हा कोणता उदासीन साल्ट आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा बघांनो या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन हा नेक्स्ट क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला बघा कोणता आहे next question, question number six. कोणता आहे क्वेश्चन नंबर सिक्स? ठीक आहे, काय क्वेश्चन नंबर सिक्स बघा, खालील शाब्दिक रासायनिक समीकरणातील ए आणि बी पदार्थ अनुक्रमे ओळखा. A plus sodium bicarbonate is equal to carbon dioxide plus B. तर याचं करेक्ट ऑप्शन बघा मुलांनो, याचं करेक्ट ऑप्शन काय बघा, लक्ष द्या, सिट्रिक ॲसिड आणि सोडियम सिट्रेट ह्याचं करेक्ट ऑप्शन आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, यानंतरचा next question, question number seven, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचे संयुग काचेला गुलाबी रंगछटा देण्यासाठी वापरले जाते? तर बघा याचं करेक्ट ऑप्शन आहे कॉपर. बघा काय रे वागानो, याचं करेक्ट ऑप्शन कॉपर आहे. ठीक आहे, यानंतरचा क्वेश्चन बघा मुलांनो, सातवा क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचे संयुग काचेला गुलाबी रंगछटा देण्यासाठी वापरले जाते? हा झाला आपलं, बरोबर आहे, कॉपर. ठीक आहे, याचं उत्तर काय रे वागानो, कॉपर. ठीक आहे, यानंतर आठवा क्वेश्चन बघा मुलांनो, आठवा क्वेश्चन आपला, यानंतरचा आठवा क्वेश्चन, आम्लाची चव कशी असते? The taste of acid is कशी असते? तर आंबट असते, आपल्याला माहिती आहे आंबट. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आम्लामध्ये डॅश डॅश हा मुख्य घटक असतो, कोणता असतो रे बघांनो आम्लामध्ये? आम्लामध्ये ॲसिडमध्ये एच प्लस आयन्स असतात बघा बघांनो. ठीक आहे, यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो, आम्लारीमध्ये डॅश डॅश हा मुख्य घटक असतो, तर त्याच्यामध्ये ओ एच मायनस असतो बघा बघांनो, कोणता असतं रे? ओ एच मायनस आयन्स असतात बेसमध्ये, आम्लारीमध्ये. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मुलांनो आपण एक ते दहा क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले आहेत. यानंतरचे अकरा ते वीस क्वेश्चन पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, ओके.